नमस्कार मित्रमंडळी, माझं नाव SHINDE BHAGWAN आहे. हे आमचे काका आहेत. अ, मोकलीमध्ये, तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड.
धर्माबाद, नांदेड.
काकांना आम्ही एक दीड महिन्याच्या अगोदर जॉईंट पेनसाठी सप्लिमेंट दिलं होतं. खूप चांगला रिझल्ट आहे. त्यांना देण्यामध्ये flaxseed oil, glucosamine, calcium, noni, C M D आणि सोबत एक कोलेजन दिलं होतं. दीड महिना झालं. काका खूप म्हणजे खूप चांगल्या प्रकारे वापर केला त्यांनी आणि त्यांना खूप चांगला रिझल्ट आला आहे. तर ऐकूया काकाच्या तोंडातून. काका, हे गुडघ्याचा त्रास तुम्हाला कधीपासून आहे?
सात आठ वर्षापासून आहे.
सात आठ वर्षापासून.
हा,
हे गोळ्या तुम्ही किती महिने वापरलात?
अगोदरची एक दीड महिना वापरली होती.
दीड महिना वापरलात.
हा, दीड महिना.
आता कसं म्हणते, फरक काय?
आता चांगलं वाटायला आहे. आता चांगलं फिरता यायला लागलं, नाही तर गाडीनेच घसरावं लागलं होतं. तर त्याच्यामुळं आता ही गोळ्या घेतल्यापासून बरंच फिरता यावं लागलं आपल्याला.
हां हां वा वा, धन्यवाद काका. आणि विशेष म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे काकाला हॉस्पिटलला घेऊन जाण्यासाठी हे काका आले होते बाईकवर, तर त्यांनी घसरत आले होते घराच्या बाहेर.
हां.
खरंच मित्रमंडळी, हां, चलता येत ना गेल येणं गेलं होतं, तर त्यांनी दीड महिन्यामध्ये खूप चांगला रिझल्ट आहे.
चालता येऊ लागलं नव्हतं, चालता येऊ लागलं नव्हतं.
हे सप्लिमेंट तुम्ही सुद्धा वापरू शकता. जो कोणी तुम्हाला व्हिडिओ पाठवत आहे त्यांच्याशी संपर्क साधा, खूप चांगला रिझल्ट येईल. धन्यवाद.